नाही म्हणजे टेबल टॉपर असलेली टीम, अय्यर सारखा खतरनाक कॅप्टन, सगळं सोडा कोचिंगला स्वतः रिकी पॉन्टिंग, अशी टीम किती खतरनाक असली पाहिजे आणि त्यातही अशी टीम qualifier 1 मध्ये किती खतरनाक असली पाहिजे. तर आरसीबी पॅनिक व्हावी इतकी खतरनाक, आरसीबीला जड जावी इतकी खतरनाक. पण आरसीबीवाले म्हणले, हम खडे तो पंजाबसे बडे. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरनं आपलं नऊ वर्ष हुलकावणी देत असलेलं स्वप्न पूर्ण केलं, ते सुद्धा थाटात. आरसीबी फायनलमध्ये गेली, पण qualifier 1 मध्ये आरसीबी जिंकली कशी यापेक्षा पंजाब हारली कशी याची चर्चा फुल फॉर्ममध्ये सुरू आहे. आणि अर्थात याला कारणही तसंच आहे. आरसीबी नुसती जिंकली नाही, त्यांनी पंजाब किंग्सचे शेर गुहेत पाठवले. पण इतका वाईट पराभव सहन करणाऱ्या पंजाबचं नेमकं चुकलं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Qualifier 1 झाली मुल्लानपूरच्या ग्राउंडला. मागच्या दोन वर्षांपासून हे पंजाबचं होम ग्राउंड, त्यामुळे इथली कंडिशन पंजाबला सूट करणारी. पण विषय इथंच गणला. आरसीबी यावर्षी दुसऱ्या टीमच्या होम ग्राउंडला खेळलेली प्रत्येक मॅच जिंकली आहे, त्यामुळं अवे ॲडव्हान्टेज हे आरसीबीलाच होतं. त्यात या महत्त्वाच्या मॅच आधी त्यांच्या टीममध्ये josh hazlewood आला, रजत पाटीदार कॅप्टन म्हणून परत आला, साहजिकच त्यांना खतरनाक बूस्ट मिळाला. त्यामुळे विषय होता तो परफॉर्मन्सचा. हाच परफॉर्मन्स आरसीबीनं उचलला. अगदी पहिल्या ओव्हरपासून आरसीबीच्या प्लेयर्सचा कॉन्फिडन्स दिसून येत होता. हाच कॉन्फिडन्स दुसऱ्या इनिंगपर्यंत टिकला आणि आरसीबीनं डाव मारला. आता मॅचमध्ये नेमकं घडलं काय, तर आरसीबीला पहिला फायदा झाला टॉस जिंकून. आरसीबीनं पहिली बॉलिंग घेतली, भुवी आला, बॉल स्विंग झाला आणि त्या ओव्हरला प्रियांश आर्यानं आठ रन्स मारले. असं वाटलं हा गडी पुन्हा चालणार, पण यश दयालनं गुड लेंथवर टप्पा ठेवत पुढच्याच ओव्हरला त्याला चकवलं आणि पंजाबची पहिली विकेट गेली. त्यानंतर सुरू झाला तो डाऊनफॉल. पॉवर प्ले संपला तेव्हा पंजाबचा स्कोर होता अठ्ठेचाळीस रन्स, पण विकेट्स गेल्या होत्या चार. प्रभसिमरननं दयालला सिक्स आणि भुवीला दोन फोर मारून गणित बसवलं होतं, पण तो भुवीच्याच बॉलिंगला चुकला. त्यानंतर श्रेयस अय्यर, जोश इंग्लिस, स्नेहल वडेरा, शशांक सिंग अशा एका मागोमाग एक विकेट गेल्या आणि बॉलिंगसाठी राखून ठेवलेला इम्पॅक्ट प्लेअर पंजाबला बॅटिंगमध्ये आणावा लागला आणि हा सुद्धा फेल गेला. पंजाबच्या पहिल्या सात विकेट्स फक्त साठ रन्सवर गेल्या होत्या. तरी सुद्धा पंजाबला अपेक्षा होत्या, कारण मार्कस स्टॉयनिस खेळत होता आणि स्टॉयनिस स्टॉयनिस सारखा खेळत होता. त्याच्या बॅटमधून दोन सिक्स आले, दोन फोर आल्या, पण स्टॉयनिस शो फार वेळ टिकला नाही. त्यानंतर अजमतुल्ला ओमरझाईनं केलेल्या रन्समुळे पंजाबला शंभरचा आकडा पार करता आला. ओमरझाई टिकला असता तर कदाचित दीडशेचा आकडा सुद्धा टप्प्यात आला असता, पण जितेश शर्माने एक खतरनाक कॅच काढला आणि पंजाबचा स्कोअर एकशे एक रन्सवर थांबला. त्यांच्या टीममधल्या प्रभसिमरन, स्टॉयनिस आणि ओमरझाई यांनी अठरा, सव्वीस आणि अठरा असे दोन आकडे स्कोअर केले. बाकी कार्यकर्ते फोन नंबर देऊन आउट झाले आणि पंजाबचे शेर गुहेतच राहिले. त्यानंतर सुरू झाली आरसीबीची बॅटिंग. स्कोअर तसा फिक्स टप्प्यात होता, त्यामुळे आरसीबीच्या फॅन्सला एकच अपेक्षा होती, बाबा कोहली not out खेळावा. त्यात त्यानं सुरुवात केली पहिल्या बॉलला चौवा मारून अर्शदीपला खुन्नस देऊन. कोहली प्रॉपर स्टाईलमध्ये खेळत होता. मग काईल जेमिसन आला, त्यानं ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल टाकला, कोहलीचा एज लागला आणि पहिला हार्टब्रेक मिळाला.
पण खरं टेन्शन त्यानंतर आलं. जेमिसननं मयांक अगरवालला ज्या पद्धतीनं बीट केलं ते बघून आरसीबी फॅन्सची धाकधूक वाढली होती. फिल सॉल्ट ज्या पद्धतीनं सगळा सीझन खेळला तसाच तो क्वालिफायरमध्येही खेळला. तेवीस बॉलमध्ये फिफ्टी मारली आणि मॅच आरसीबीच्या हातून निसटण्याचा विषय नव्हताच, पण टेन्शनमध्ये येऊ दिली नाही. आरसीबी एखाद्या चॅम्पियन टीमसारखी खेळली. मयांक अगरवालनं तेरा बॉल एकोणीस रन्सची इनिंग खेळली. रजत पाटीदारनं सिक्स मारून मॅच संपवली. आरसीबी फायनलमध्ये गेली ती हातात आठ विकेट्स आणि साठ बॉल बाकी ठेवून. नऊ वर्षांनी आरसीबी फायनलमध्ये पोचली. पण पंजाब एवढी स्ट्रॉंग टीम होती, लीग स्टेजमध्ये एवढा क्लीन परफॉर्मन्स दिला होता, मग क्वालिफायर वनमध्ये थेट फायनल गाठायचा चान्स असूनही त्यांचं हुकलं काय? आता पिचबद्दल बोलायचं झालं तर पिच काय लय खतरनाक नव्हतं. अर्थात गवत होतं, त्यामुळे बॉल जोरात येत होता, थोडा स्विंग सुद्धा होता, पण एक्स्ट्रा बाउन्स किंवा क्रॅक असणारं पिच नव्हतं. त्यामुळे पिचमुळे बॅटिंग गणली हा विषयच नव्हता. पंजाब गणलं ते दोन कारणांमुळे. पहिलं कारण आरसीबीच्या बॉलर्सनं पकडलेली लेंथ. यश दयालनं गुडलेंथचा टप्पा सोडला नाही, प्रियांश आर्या त्यावरच फसला. प्रभसिमरन स्टेप आउट होऊन मारत होता. भुवीनं दोन फोर खाल्ल्यानंतर टप्पा मागे खेचला आणि प्रभसिमरन एज लागून गेला. श्रेयस अय्यरसाठी गुडलेंथपासून थोडा मागे पडलेला बॉल डिस्टर्ब करणारा होता. त्याची विकेट हा पंजाबसाठी मोठा हादरा होता, कारण तो टिकला असता तर मोठा स्कोर होण्याचा चान्स होता, गणित फिरवता आलं असतं. पण गुडलेंथच्या मागे पडलेल्या टप्प्यानं हे वाघ पुन्हा गुहेत गेले. पंजाबला तीन धक्के दिले ते सुयश शर्मानं. मुल्लानपूरच्या पिचवर बॉल लई फिरत नव्हता, पण सुयशनं अचूक टप्पा पकडला. खास करून त्यानं गुगलीचा इम्पॅक्ट कायम ठेवला. पंजाबचे पॅनिक झालेले बॅटर्स सोप्या चुका करत राहिले आणि सुयशचा फिरणारा बॉल फक्त विकेट घेत राहिला. स्टॉइनिस, शशांक सिंग आणि मुशीर खान या तिन्ही विकेट्स हे सुयश शर्माचं यश होतं, कारण पंजाबची जी काही ताकद होती ती या तीन बॅटर्समध्ये होती. पण सुयशच्या एका स्पेलनं पंजाबच्या उरल्या सुरल्या आशा सुद्धा संपवल्या आणि त्यांनी शंभरच्या पार स्कोर नेला. हीच गोष्ट समाधान करणारी होती. पंजाबचे वाघ गुहेत गेले याचं दुसरं कारण होतं त्यांचं शॉट सिलेक्शन. प्रभसिमरन सिंग दोन चौवे मारून सुद्धा घाई करायला गेला. श्रेयस अय्यरकडे सेट होण्यासाठी वेळ होता, पण तो सुद्धा मोठा शॉट खेळण्याच्या नादात गेला. त्यानंतर स्टॉइनिस गुगली असूनही उचलायला गेला. मुशीर खाननं तिसरा बॉल स्वीप मारायची चूक केली. शशांक सिंग पण बसून उचलायला गेला आणि डाव निसटून गेला. पंजाबला कुणीतरी टिकून खेळायची गरज होती. रन्स कमी झाले तरी चालतील, पण कुणीतरी टिकणं महत्वाचं होतं. स्कोअर स्लॉग ओव्हर्समध्येही झाला असता, स्कोअर एक एक रन करूनही झाला असता, पण मोठे शॉट्स खेळणं या मोठ्या चुका ठरल्या. आता पंजाबला अर्थात दुसरा चान्स मिळणार असला तरी सध्या बादशाह आरसीबी आहे. हातात साठ बॉल ठेवून qualifier 1 जिंकलेली विराट कोहलीची, रजत पाटीदारची, जोश हेझलवूडची, सुयश शर्माची, चॅम्पियन सारखं खेळणाऱ्या अकरा जणांची आरसीबी.